तर हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं हे बघा, हा मलम लावून सुद्धा काही फरक नाही झालेला आहे स्किनवरती. आणि आज मी परत बकऱ्यांकडे आलोय खूप दिवसांनी. तर बकऱ्याकडे जाताना मी काय काय घेतो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्यांदा तर ही काठी आहे ही, आणि त्यानंतर ऊन ला उन्हामुळे हे शर्ट आणलाय डोक्यावरती असं घ्यायला, तोपर्यंत ठेवलाय वाऱ्याने जातो म्हणून. आता ऊन नाहीये, ढग आलंय म्हणून. आणि पाण्याची बॉटल आहे, तुम्हाला माहित आहे, पण ही बॉटल आता वेगळी. आता तहान लागली त्यामुळे सारखी जर बकरी डोंगराच्या पड्याला गेली तर पाणी प्यायला पाणी नसतं म्हणून एक बॉटल भरून. आणि ही बॉटल खिशामध्ये ठेवतो, छोटी खिशामध्ये बसते. ही बघा, एक मिनिट, बसली. तर हा आहे डोक्यावर आणि काठी. सो असं आहे सगळं. आणि आता मी तुम्हाला बकरी दाखवतो, एकच मिनिट वेट. तुम्ही बघू शकता आता तळ्याचं पाणी देखील कमी झालेलं आहे. हे बघा, हे आमचं रान बुडलं होतं पूर्णपणे पाण्यात. हे विहिरी बसलं रान तुम्हाला माहित आहे. तर हे रान पण आता कोरडं पडलंय. पाण्याची पातळी बघा किती किती खाली गेली, तुम्ही बघू शकता पाण्याची पातळी. आणि हे बकरी आहेत बघा, हे छोटं पिल्लू आमचं मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर ह्याची जी आई आहे ती कुठे, अरे कुठे गेली सोडून पिल्लाला, खरंच इथे दिसा नाही. हा कुठे गायब झाली मित्रांनो? हो एक मिनिट, ही बघा, हा ही एकच मिनिट झूम करून दाखवतो. ही बघा, ही काळ्या कलरची, तर ही आहे ह्याची आई तर काय झालंय माहिती आहे का, ह्याला जर घरी ठेवलं तर ही सारखी घरी जाते पळत, आणि म्हणून आम्ही हिच्या नादाने दुसऱ्या बकऱ्या आहेत कोणत्या, ती बघा ही एक काळी, हिचं पण पिल्लू, हिचं एक पिल्लू आहे. त्यानंतर एक हा ते शेवट बघा पांढरं लावार ते करडापाशी, हे बघा हे पांढरं ते एक, आणि आणि कोणती बरं, हा एकच मिनिट, आणि अरे कुठे गायब झाली, हा एकच मिनिट, हा ही ही बघा ही. तर अशी या तीन मेंढ्या आहेत, तर त्या सारख्या पळत जातात कुठं त्या शेडामध्ये कोकरी ठेवल्यात, छोटी कोकरी आणता येत नाहीत घरी. बघा हे किती खराब झाले, रानात आणून आणून घरी ठेवायला लागतं. पण बघा किती चांगलं कोकरं होतं, किती खराब झालं, बघा किती खराब होऊन बसलंय. आणि तरी आणावं लागतंय त्या मेंढीमुळं. आणि मेंढीला आता आणलं तर काय बघा ना, पण त्याच्याकडं जर तिकडे शेडात ठेवलं तर भोंगा पसरत येते. तर असं आहे. तर ही आहेत बकरी आणि इथला परिसर. आज ढग आले. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा, आणि प्लीज लाईक फॉलो सबस्क्रायबर करा. नाही लाईक नका करू, फक्त आपली कमेंट आणि सबस्क्राईब करा तेवढा चॅनलला. धन्यवाद.